ज्या ज्या सूचना केल्या, जेव्हा आपण मागचं प्रोसिडिंग मंजूर करतो त्यावेळेला आम्ही तुम्हाला सूचित केलं की गेल्या वेळेला कुणी कुणी त्याच्यामध्ये प्रोसिडिंग जरी संपूर्ण विषय नाही वाचले तरीही मागच्या सभासदांनी ज्या सूचना केल्या त्याचं कुठं ना कुठं तरी या ठिकाणी सभागृहाला लगेचच्या लगेच उत्तर आपण दिलं पाहिजे, जेणेकरून आपण आम्ही सूचित केल्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि असं असताना आज मला या ठिकाणी एका गोष्टीवर आवर्जून उल्लेख करायचा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती ही उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य अशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि याचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने इथून मागच्याही पदाधिकारी सभापतींनी बॉडीनी केलेलं आहे आणि आताही ते काम अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू असताना मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही राजीनामा सत्र झालं त्याच्यामध्ये सभापती उपसभापतींचे राजीनामे आपल्यापर्यंत आले. आम्ही या ठिकाणी बाहेर पत्रकामध्ये वाचतोय, कालपर्यंत झालेले निर्णय लक्षात घेता त्या ठिकाणी सभापती उपसभापतींचे अडचण आपल्याकडे राजीनामे या ठिकाणी जे काही पत्रकांमध्ये त्यांनी जाहीर केलं, किंबहुना जे ज्या पद्धतीने ते न्यायालयात गेले, त्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष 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 बोलतील, मी मगाशीच म्हणलं आम्हाला आमच्या भावना या ठिकाणी व्यक्त करू द्या. तुम्ही इथं दाबून थांबून मारायचं काम करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, सभासद म्हणून आम्हाला या ठिकाणी बोलायची हे आहे. असं असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर का असेल तर आम्हाला इथे सभागृहाला ते समजलं पाहिजे. तुम्ही तर तसं करणार नसाल तर बाहेर वेगळे संदेश त्या ठिकाणी जातात आणि तसे जाऊ नये अशी माझी सभासद म्हणून विनंती आहे. त्याचा खुलासाही आपण करावा. ज्या अटी आपण राजीनामे दिले त्या अटी प्रोग्राम लागला, प्रोग्राम प्रमाणे या ठिकाणी सगळे झालं असताना निवडणूक झाली नाही, ती का कारणाने झाली नाही ते सगळ्या बाहेरच्या लोकांना कळालेलं आहे.
हा आता हा विषय मिटिंगचा नाहीये. तुमच्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी संदर्भात सूचना असाव्या त्या आम्हाला सांगाव्या, त्याचं उत्तर मी दिलं जाईल.
आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही आजची सभा ही वार्षिक सभा आहे आणि सभासदांना पूर्ण बोलायचा अधिकार आहे. तुम्ही जर दाबून मारत असाल ते मला अजिबात मान्य नाही.
तुम्ही सूचना करा ना, सूचना करा.
विषयाशी बोलतोय, विषयाशी संबंधितच आहे, मार्केट कमिटीच्या संबंधितच विषय, मी काय चुकीचा विषय मांडला?
राजीनाम्याचा विषय हा सभागृहाचा नाही इथं. तो विषय वेगळा आहे, तो वेगळा विषय, हा वेगळा विषय.
अहो चालू आहे ना, वस्तुस्थिती चालू आहे, त्याच्यावर प्रकाश टाकणं आमचं सभासदांचं काम आहे. तुम्ही असं आम्हाला सांगायचं अजिबात तशी भूमिका एखादा गोष्ट सांगत असाल, या सभागृहाचं दिशाभूल करत असाल तर सभापती ते मला मान्य नाही.
वार्षिक मीटिंग ही शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असते.
तुम्ही अशा पद्धतीने भाषणबाजी नाही करायला आलो, आम्ही संस्थेच्या हिताच्या दृष्टीने प्रश्न मांडायला आलो. त्यामुळे तुम्ही असं आम्हाला काही सूचित करायचं नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, तुम्ही आजपर्यंत आम्ही सांगितलं चांगलं काम करताय, चांगलंच करताय, आम्ही चुकीचं म्हणलंच नाही. संस्थेच्या हिताचं आहे, अति हिताचं आहे, पण ज्या पद्धतीने राजकारण या ठिकाणी बाहेर पाहतोय ते आम्हाला अजिबात मान्य नाही.
ही सगळ्या शेतकऱ्यांची संस्था आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आता आपण सगळ्या ठिकाणी वार्षिक सभा ठेवलेली आहे.
अशा पद्धतीने आम्हाला
तुम्हाला बोलायला प्रत्येकाला संधी दिली, पण त्यांनी फक्त त्यांच्या ज्याला संधी दिली त्यांच्यावर त्याचे प्रश्न मांडायचा आणि त्यांनी गप्प बसला.
तुम्ही सांगा आम्हाला आम्ही चुकीचं बोललो.
आम्ही त्याला पत्र करतो ना, तुम्ही पुस्तकावर
आम्ही मला सांगा हो, आम्ही चुकीचं बोललोय. तुम्ही आम्हाला असं अशा पद्धतीने आम्ही नाही चालू देणार.
ऐकून मी घेतलं तुम्ही ऐकूनच घेताय तर तुम्ही तुमचा काहीतरी
ऐकून नाही घेत आहे. आमचं चुकीचं काय ते सांगा ना.
शेतकऱ्यांचा विषय सांगा ना, अडचणी त्याचं उत्तर.
अहो शेतकऱ्यांचं आम्ही सांगितलं ना, चांगलं नाव देतं, आता त्याच्यावर बोलायचं झालं तर तुम्ही आता हा इकडे या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल घेता, ऐका माझं, शेतकऱ्यांचा माल घेता, त्या ठिकाणी वाहतुकीची काय अडचण होती त्याच्यावर काय नियंत्रण केलं सभापती आता या विषयावर आम्ही त्या विषयावर बोलू ना.
बघा.
तुम्ही असं नका सांगू, आम्ही संस्थेच्या हिताच्या दृष्टीने बोलतोय. तुम्ही आम्हाला असं चुकीचं काहीतरी प्रिंट करू नका. आणि जे काम आम्ही मागच्या वेळेस सूचना केल्या त्याचा आदर करून तुम्ही ते अंमलात आणलं त्याचे आम्ही स्वागत करून तुम्हाला धन्यवाद देतो. पण याचा अर्थ असा नव्हे की संस्थेच्या कामकाजामध्ये आम्ही दखल द्यायचं नाही. आम्ही या ठिकाणी पदाधिकारी म्हणून काम केले, अजिबात चालणार नाही तसं.
तुमच्या सूचना घेतलेल्या आहेत, त्या सूचनेला मी 100% उत्तर देतो.
तुम्ही असं काय समजू नका.
राजकारणाचा विषय काढू नका. हे शेतकऱ्यांचा अहवाल सगळ्यांनी आलेला आहे.
अहो राजकारणाचा काय संबंध आहे? अहो राजकारण म्हणजे आम्ही बाहेरच्या राजकारणाबद्दल बोलतच नाही, आम्ही संस्थेच्या हिताच्या दृष्टीने चाललेल्या राजकारणासंदर्भात बोलतोय.
तो विषय वैयक्तिक माझा आहे.
आता चुकीचं
राजीनामा दिला नाही दिला तो वैयक्तिक विषय माझा आहे. हा तो वेगळा विषय आहे.
तुम्ही आम्हाला करू नका एवढंच मला तुम्हाला विनंती करतो.
हा शेतकऱ्याचा विषय आहे. अडचणी काय असेल मार्केट काय ते सांगा. पुढच्या विषय घ्या. सूचना दुसऱ्या कोणाचा आहे का? त्याचं उत्तर आम्ही देतो. सूचना काय?
कृषी उत्पन्न बाजार समितीची 20वी वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. चाकण मार्केटला मी गेल्या वर्षी शेडचा विषय मांडला होता, तो आता शेड होत आहे. त्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांचे, सभापतीचे, तालुक्याचे आमदार साहेब यांचे सर्वांचे मी आभार मानतो. मी
पार्किंगची व्यवस्था केली आहे, त्यामुळे कुठेही पार्किंगची किंवा रस्त्याची अडचण होत नाही किंवा गर्दी होत नाही. याचं 3 महिने गेले, 3 ते 4 महिने झाले तुम्ही करून करून सांगा, तर त्याच्यापासून आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या बाजार समितीचं अग्रक्रमाने नाव घेतलं जातं, अशी आपल्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 20व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्त उपस्थित असलेले मंचा आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि बाजार समितीचे आधारस्तंभ आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील, उपस्थितांमध्ये माजी सभापती आदरणीय विलासराव कातोरे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय कैलासराव साठवोर, माजी सभापती चंद्रकांत दादा इंगवले, माजी सभापती आदरणीय शांताराम बापू चव्हाण, माजी सभापती आदरणीय हिरामण अण्णा सातकर पाटील, माजी सभापती आदरणीय बाळासाहेब ठाकूर, माजी उपसभापती धैर्यशील पानसरे, उपस्थितांमध्ये आदरणीय माजी उपसभापती दशरथभाऊ गाडे असतील, माजी संचालक रवी शेठ बोराटे असतील, सर्व उपस्थितांमध्ये शेतकऱ्यांचे सर्व प्रतिनिधी असतील, आरती असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष त्यांचे सर्व प्रतिनिधी असतील, माझे हमाल मापाडी असतील, सर्व उपस्थित उपस्थितांमध्ये सर्व पत्रकार बंधू असेल, उपस्थित सर्व मार्केटचे आदरणीय उपसभापती, संचालक मंडळ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपली कृषी उत्पन्न बाजार समिती खेड 20वा वार्षिक अहवाल आपण आपणासमोर सादर करताना आनंद होतो की कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांनी वेळोवेळी घालून दिलेल्या नियमानुसार चालत असते. आपल्या बाजार समितीने अहवाल वर्षातील केलेल्या कामांचा गोषवारा मी या निमित्ताने आपणासमोर सादर करीत आहे. महाराष्ट्र राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणाने आदेशाने 2023 ते 28 या पंचवार्षिक कालावधी करता येण्यात आलेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीनंतर बाजार समिती सभापती म्हणून मी दिनांक 24/5/2023 रोजी पदभार घेतला.
ATM news world Maharashtra.
तेव्हापासून आज अखेर मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने कामकाज करत आहे. बाजार समितीचे नावलौकिक वाढवण्यासाठी आजपर्यंत संस्थेचा कारभार सांभाळणारे सभापती, उपसभापती, सदस्य, ज्ञात अज्ञात हितसंबंधी समितीचे संचालक मंडळ तसेच सचिव व इतर सेवक वर्गाचे सहकार्य व भक्कम पाठिंब्यामुळे शेतकरी, हमाल, व्यापारी, हमाल, मापाडी व अन्य बाजार समितीचे घटक यांचे हित नजरेसमोर ठेवून समितीने आजपर्यंत अनेक विकासाची कामे व सोयी सुविधा निर्माण करून त्यांच्या प्रेमाची व आपुलकीची व ऐक्याची भावना वाढत करण्यास या संस्थेमध्ये सतत प्रयत्न केल्याचा मला आनंद वाटतो. आणि या वर्षीच समितीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला बरोबर घेऊन, सर्व संचालक मंडळाला बरोबर घेऊन या वार्षिक 2023-24 या आर्थिक वर्षाचं उत्पन्न जर पाहिलं तर 8,22,21,771 रुपये इतकं प्रचंड उत्पन्न आपल्या बाजार समितीला झालेलं आहे. आजकालच्या अण्णा 1950 पासून तर 1924 पर्यंत आजपर्यंत सगळ्यात जास्त उत्पन्न हे आता आपल्या बाजार समितीचं आहे. आणि आता वाढावा सुद्धा पाहिलं तर 3,65,00,000 रुपये 26,419 रुपये वाढावा सुद्धा आजपर्यंत एक नंबरचा वाढावा आहे. या ठिकाणी आनंदनी सांगितलं की आपण या वर्षात काय काय कामं केली, पण आनंद सांगायला आनंद वाटतो की आमच्या चाकण मार्केटच्या सर्व आरती असोसिएशनची अनेक दिवसापासून 25 ते 30 वर्षापासून समस्या होती, पण त्या मागच्या सभापतींनी सुद्धा चांगलं काम केलं, त्यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही तांत्रिक अडचणी होत्या, कायद्याच्या अडचणी होत्या, त्या सुटायला वेळ लागतो. त्यामध्ये मला आमदार साहेबांचं खूप असं त्या ठिकाणी खूप प्रयत्न करावा लागलं आणि चाकण येथे 2.5 कोटी रुपयाचा जो कांदा भेटत होता, 2.5 कोटी रुपयाचा वाद त्या ठिकाणी भूमिपूजन आपण त्या ठिकाणी मंजूर भूमिपूजन त्या ठिकाणी केलेलं आहे. ते सर्वात मोठं बाजार समिती आजपर्यंतच्या इतिहासातलं काम आहे. त्यानंतर पाईट येथे पाईट आमच्या पश्चिम भागाच्या ग्रामस्थांची मागणी होती की पाईट भागात सुद्धा फक्त तुम्ही जागा घेतलेली आहे, पण त्यासाठी या ठिकाणी मार्केट चालू केलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 2.5 कोटी रुपयाची त्या ठिकाणी बिल्डिंग त्या ठिकाणी आम्ही त्याचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
शूटिंग नका काढू, तिथं बसा जरा वेळ. आता चालू आहे, थोडं वेळ शूटिंग नका काढू. शूटिंग नका काढू पूर्ण म्हणले चालू आहे शूटिंग.
आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्या तरकारी मालाचं त्या ठिकाणी मार्केट त्या ठिकाणी चालू करत आहे.
कुठं चालू आहे? आहे ना, कोण करतो? कोण करतो? कोण कोण शूटिंग कोण करतो?
चाकणच्या सुद्धा लोकांची त्या ठिकाणी अपेक्षा होती की चाकणला जसं कांदा मार्केट आहे त्याप्रमाणे खेडमध्ये सुद्धा कांदा मार्केट चालू झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने सुद्धा खेडमध्ये सुद्धा आम्ही कांदा मार्केटचं त्या ठिकाणी लवकरात लवकर ते सुद्धा मंजूर झालेलं आहे, ते सुद्धा काम लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू होत आहे.
तुम्ही जे काही शूटिंग करताय ना, सगळं करू नका म्हणले. कोण म्हणलं? कोण म्हणलं? शूटिंग करू नका, एका जागेवर बसून तुम्हाला काय द्यायचे अण्णांनी सांगितलं.
सर्वात आनंदाची बाब म्हणजे या ठिकाणी आपला चाकणचं मार्केट असेल, खेडचं मार्केट मोठ्या प्रमाणात.
ठीक आहे, ठीक आहे.
समितीचे माजी सभापती आदरणीय शांताराम चव्हाण, माजी सभापती दादा इंगवले, माजी सभापती विलास कातोरे, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहे माजी सभापती हिरामण सातकर, माजी सभापती बाळशेठ ठाकूर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आदरणीय चंद्रशेखर गाडे पाटील, नरेश पानसरे, खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलासराव सांगोड, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आदरणीय जयसिंग शेठ उगाडे, त्याचबरोबर हनुमंतराव कड, आपल्या हनुमंतराव कड, विनोद दादा टोपे, रणजित गाडे, खेड तालुका खेड शहराचे अध्यक्ष आदरणीय सुभाष मोरे, सचिव दंद्रे, समोर उपस्थित आरती असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय गोरे, त्यांचे सर्व सहकारी, सगळे व्यापारी, समोर उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, त्याचबरोबर माजी संचालक आदरणीय रवींद्र बोराडे या ठिकाणी उपस्थित आपण सर्वजण सगळेजण मान्यवर आहात, बंधू भगिनी आणि माझे सहकारी मित्रांनो.
हा सर, जा सर, थोडं घेऊ काय?
खरं म्हणजे आज फारशी काही विषय नव्हते किंवा नसतात सुद्धा इद्याला या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली हे तरी या निमित्तानं तालुक्याला कळलं. तालुक्यामध्ये अशा अनेक संस्था आहेत या फक्त कागदावर आहेत, त्यांची कित्येक वर्षामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा झाली आम्हाला आठवत नाही. ज्यावेळेला आपण दुसऱ्याकडे कुठं घडतो त्यावेळेला चार लोक आपल्याकडे असतात. आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही काय तडजोडी करत राहिलो की लोक आपल्याला वादाचे मुद्दे आहेत, पण काही लोकांनी आता वादाला सुरुवातच केली आहे, त्याचा शेवट सुद्धा नक्की केल्याशिवाय राहणार नाही एवढं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. मी ज्या दिवसापासून मार्केट कमिटीमध्ये संचालक म्हणून काम करायला सुरुवात केली त्या दिवसापासून मार्केट कमिटीमध्ये उत्कर्ष झालेला आहे. मी आमदार असल्यामुळं, राज्य बाजार समिती संघाचा मी अध्यक्ष असल्यामुळं आणि स्वतः संचालक असल्यामुळे या मार्केट कमिटीला आतापर्यंत कुठल्या प्रकारची अडचण येऊन दिली नाही. मग त्याच्या सगळ्या पुण्याच्या जेवढ्या ऑर्डर आहेत मुंबईपासून तर इथपर्यंत सगळ्या वेळेमध्ये आपण देण्याचं काम केलं आणि त्यामुळे सगळ्या मार्केट कमिटीचा उत्कर्ष झालेला आहे. कदाचित तो जास्त वेगाने झाला म्हणून काही लोकांना ती अडचण व्हायला लागली की काय असं मला वाटतं. पण जे बोलणाऱ्या लोकांनी एकदा बघावं, हे तालुका खरेदी विक्री संघामध्ये गेल्या 50-60 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या हातामध्ये सत्ता होती. एक इंच त्याच्यामध्ये काही प्रगती झाली असेल ते दाखवाय. खेड तालुका सहकारी ऑइल मिल असेल, एक डबडं केलं तर कळलं नाही, पण सहकारी ऑइल मिल आहे. खेड तालुका तुमची छपाईची जी एक संस्था कधी आयुष्यात पुढे कोणाच कळली नाही. अशा वाहतूक संस्था कोणाला कळल्या नाही. अशा अनेक कागदावरच्या संस्था आपण त्याच्या राज्यात आणि तुम्ही आधी ते घेऊन आम्हाला सांगताय मी नियमाप्रमाणे बोलतो, मी असं करतो, मी तसं करतो. आम्हाला सांगत असताना आपण आपल्याकडे जरा थोडंसं बघून घ्या, इथं चाललाय कारभार चांगला चाललाय. आता बाकीचे जे आठ विषय आहेत ते न्यायप्रविष्ट आहे, आणि न्यायप्रविष्ट बाबीवर इथं बोलता येत नाही, हेही लक्षात ठेवा.
बोलू
आता बोलून झालंय आपलं.
भंडी विक्री संघावर चेअरमन कुणाचा आहे?
हा, म्हणून तर राजीनामा द्यायला सांगितलं ना.
भंडी विक्री संघावर चेअरमन कुणाचा आहे? अहो, नुसतीच मंडळी आहे ना तिथं.
अहो बरं का,
तुम्ही त्याच्यावर बोट ठेव, त्याच्यावर बोट, आणि मी माझ्या याच्याशी मी पण सक्षम आहे. तुम्ही काय ते करायचे ना तुम्ही करू शकता आणि मी पण सक्षम आहे.
अरे 100% सुरुवात झाली.
हा तो करायचा ते तुम्हाला यायचं त्या आम्हाला घ्या, तुम्हाला
अरे काय बोलायचं, आतापर्यंत सहकार्य केलं काय उपकार ठेवले आतापर्यंत सहकार्य केले, ते काय उपकार ठेवले? माझ्या लोकांना तुम्ही बोलवायचं आणि आपलं काम सांगायचं काम केलं, याच्या पलीकडे काही केलं नाही आणि अंगावर घेण्या वगैरे या मार्गाने सोडून द्या. प्रकार होत असेल याचा अर्थ तुम्ही आता कुठेतरी उशीर आले. मी तालुक्यात होतो, कोणी माझी वाट बघत होती. ट्रॅफिकमध्ये मी त्या अडवलो होतो, त्याला परत दुसरीकडे यावं लागलं. मग समजून घेण्याची तरी भूमिका असली पाहिजे ना. आपण किती नियमात वागलोय आतापर्यंत आयुष्यामध्ये, कशाला दुसरे नियम सांगताय? आपण नियमात वागलो असेल तर सांगा ना. कधीच आयुष्यामध्ये आपण मी तालुक्याचा लोक कधी आहे नियमाप्रमाणे खरेदी विक्री संघ असल्या बाकी सगळ्या संस्था कधी दिले आमंत्रण, कधी बोलवलं तरी आम्ही म्हणायचे लाच कापून सांगायचं, आपल्या आपल्या जुळून घ्यायचंय, घेतलं जुळून. राजाराम लोकांनी सांगायचं घ्या जुळून घ्यायचं. आणि तुम्ही आता आम्हाला हक्क शिकवताय काय? माझ्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका. आणि मला अंगावर घ्यायचं तुम्ही अंगावर आला. आज नवीन झाले का? किती वेळा अंगावर आलं हे मला चांगलं माहिती आहे. मला आता काही फरक पडत नाही. मी काय म्हणतो माणूस सांगा, याच्या पलीकडे काय करावं, आणखी दुसरं काय करावं, नाहीतरी कित्येक तरी असे संपवले आणखी दिलीप भोजन नंबर लागेल, याच्या पलीकडे काय? या धमक्या बिमक्या द्यायच्या भानगडीत पडू नका. काम चालू सुरळीतपणा पलीकडचा दुसरा विषय येत नाही. आणि सगळ्या जेवढ्या सभासद बंधू भगिनींना विनंती राहणार की आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणाचा विरोध असेल काही कारण नाही, विषय त्याच्यामध्ये आहे. किंवा एक माणूस उठणार, अख्ख्या सभेचा रंग बदलून टाकणार आणि काहीतरी आपण केल्यासारखं दाखवणार. काय कर्तृत्व केले आमच्या अख्ख्या सगळ्या तालुक्याला माहिती नाही. याच्याला बोलायला आपलं कधी वाचायला लागतं आम्हाला. आपण आपल्या हिशोबाने राहा. आपल्याला सुद्धा सुरुवातीला या पट्ट्या दिली भुजेने केली हे विसरू नका. तालुक्याच्या राजकारणामध्ये मी निवडून आलोय तर सगळ्यांना सभापती केलं. दिलीप भुजबळ कधी म्हटलं नाही की मला सभापती करा. सगळे संचालक म्हणत होते नाना तुम्ही सभापती, म्हणजे मला नाही नाही माझ्या मागे पाठी तरी चालेल, मी सर्वांना सभापती करण्याकरता आज गेलेत काही लोक त्याच्यात ना, त्यातल्या काही लोक तर संचालक पदावर राहू सुद्धा शकत नाही. आणि ज्याला तुम्हाला जागा राखता येते ना, मला दिलीप भोजने म्हणतात, त्यांनी सुद्धा ध्यानामध्ये ठेवावं. आज.
मोहिते पाटील, या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी सभापती आदरणीय चंद्रकांत दादा इंगवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय बालशेठ ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलासभाऊ कातुरे, माजी उपसभापती दैवश्री आप्पा पानसरे, तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि माझ्याकडून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर सर्व व्यासपीठावर उपस्थित, समोर उपस्थित सर्व माता पिता, बंधू बहिणी आणि विशेषतः पोलीस अधिकारी, आपणा सर्वांचं या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित झाला. मी मनापासून आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांचा आभार मानतो आणि अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने ही सभा संपली.